सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. अंबड गावामध्ये एक गाव एक जयंती या उपक्रमामधनं गेल्या 9 वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. विशेष म्हणजे या उपक्रमासाठी कोणतीही स्वतंत्र कार्यकारिणी नसून गावामधील सर्व नागरिक एकत्र येतात आणि नियोजन आणि आयोजन करतात आणि त्यामुळे सामाजिक ऐक्य आणि शिवभक्तीचे अनोखं उदाहरण अंबड गावानं निर्माण केलंय. यंदाच्या शिवजयंती निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवारी 18 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता प्राध्यापक राहुल बांदलकर यांचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावरती आधारित प्रेरणादायी व्याख्यान आयोजित करण्यात आलंय आणि या व्याख्यानामधनं तरुण पिढीला शिवचरित्राची प्रेरणा मिळणार आहे. गुरुवारी 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून जयंती उत्सवाला प्रारंभ होईल. दुपारी 4 वाजता पाथर्डी फाटा येथील स्मारकापासनं अंबड गावापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. मिरवणुकीमध्ये सिंहगर्जना, ढोल पथक, विस्टार बँड, फटाक्यांची आतिषबाजी आणि पारंपरिक घोडा बग्गीचा समावेश असणार आहे. गावामधील युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी होणार आहेत आणि परिसर अगदी शिवमय होणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त आमच्या इथे एक गाव एक जयंती उत्सव सोहळा अंबडगाव या संकल्पनेतनं उद्या आज संध्याकाळी शिवव्याख्यान ठेवण्यात आयोजित करण्यात आलेलं आहे. उद्या सकाळी शिवपूजन अंबड पोलीस स्टेशनचे PI यांच्या हस्ते शिवपूजन, दुपारी 4 वाजता ढोलताशाच्या गजरात लाखो माता भगिनींच्या उपस्थितीने गावकऱ्यांच्या सहकार्याने भव्यदिव्य असा मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आमच्या गावाने मिळून सगळ्यांनी मिळून एक गाव एक जयंती उत्सव ही संकल्पना नाशिकमध्ये सर्वात प्रथम आमच्या गावाने राबवली. त्यानंतर अनेक पंचक्रोशींनी याचा आदर्श घेतला. त्यानुसार उद्या कोणी अध्यक्ष नाही, कोणीही हे नाही, सर्वजण एकाजुटीने एका दिलाने काम करतात. सर्व समाजाचे लोक आमच्यासोबत, गावातले सर्व लोक आमच्यासोबत आहे व असंच नेहमी आम्ही जोरदार उत्सव या ठिकाणी साजरा करू. धन्यवाद.
करू सुरू. जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या 2017पासून आम्ही अंबडगावमध्ये एक गाव एक जयंती उत्सव साजरा करत आहोत आणि हा उत्सव साजरा करताना कुणाचा इथे अध्यक्षपद नाही, कुणी या कमिटीवर नाही, कुणी काही नाही. सर्व गावातील हे सदस्य म्हणून काम करतात आणि सर्व गाव मिळून वर्गणी पण जमा करतात. आणि हा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून आम्ही हा सतत राबवत आहोत. राबवताना आम्हाला कुणाला येथे कमीपणा किंवा मोठेपणाची अशी जाण होत नाही. इथे प्रत्येकजण हा सर्व एक सेकंद हा. ही शिवजयंती उत्सव साजरा करत असताना येथे आम्ही सर्वजण एका दिलाने आणि एका मनाने काम करत आहोत इथे. आणि हा उपक्रम आम्हीच सुरू केल्यानंतर पंचक्रोशीतील अनेक गावांनी त्याचा एक धडा घेतला आणि प्रत्येक पंचक्रोशीमध्ये एक गाव एक जयंती हा उपक्रम सुरू झालेला आहे. म्हणून हा उपक्रम साजरा करत असताना आम्हाला अनेक गावांतून, अनेक लोकांतून आणि आमच्या पण गावातून खूप मोठ्या प्रमाणे एक प्रतिसाद मिळत आहे आणि या पाठिंब्यामुळे आम्ही उत्साहाने हा उपक्रम साजरा करत आहोत.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.